रेशन कार्ड धारकांनी लवकरात लवकर ई केवायसी करणं गरजेचं आहे. केंद्र सरकारनं रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियमावली लागू केली असून रेशन कार्डची ई केवायसी केली नाही तर एक नोव्हेंबर पासून रेशन बंद होणार आहे. स्वस्त धान्य योजनेचा लाभ खऱ्या अर्थानं गरीब आणि गरजू लाभार्थ्यांना व्हावा या हेतूनं केंद्र सरकारनं प्रत्येक रेशन कार्ड धारकाला केवायसी करणं अनिवार्य केलंय. या संबंधीचा आदेश या आधीच जारी करण्यात आला होता. आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत ई केवायसी करता येणार आहे. रेशन कार्ड धारकानं एकतीस ऑक्टोबर पर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्याला पुढच्या महिन्यात स्वस्त धान्य दरानं रेशन मिळणार नाही. आता रेशन कार्ड धारकांची नावं रेशन कार्ड मधून वगळण्यात येतील. ई केवायसी नसलेली रेशन कार्ड रद्द करण्यात येतील असं संबंधित विभागाकडून सांगण्यात आलंय. याचबरोबर रेशन कार्डवर बरीच नावं अशी आहेत की जे हयात नाहीयेत, त्यामुळे ती नावं वगळली जाणार आहेत. त्यामुळे आता सर्व रेशन कार्ड धारक म्हणजेच कुटुंबांच्या रेशन कार्डमध्ये ज्यांची नावं नोंदलेली आहेत त्या सर्वांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊन ई केवायसी करता येणार आहे. घरात किती सदस्य आहेत, एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला आहे का, या संबंधाची उत्तरे मिळवण्यासाठी तसंच प्रत्येकाला त्याच्या हक्काचा शिधा मिळावा यासाठी ई केवायसी अतिशय महत्वाची आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.